हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी रेडी झालो आहे शाळेत जाण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला मी शाळेतून आल्याच भेटतो. तर मित्रांनो, मी शाळेतून घरी आलो आहे. चार रूममध्ये फरशी अजून किचन करत आहेत, तुम्हाला दाखवतो चला. हे बघा मित्रांनो, तिकडे किचन आहे. हे बघा, हे सलीम भाई आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे चाचा आहेत. हे आमच्यात कामाला आले आहेत. हे भरायचं सांगत आहेत. हे बघा, ऐसा भरना है क्या? फुल भरू?
बता तू कितना भरने का तुझे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, हे भूस आहे त्या फडचीच्या खाली हातरण्यासाठी, तर याच्यामध्ये भरून घेऊन जायचं आहे. तर चला मित्रांनो, हे भरून भेटतो तुम्हाला. मित्रांनो, हे बघा, भरून झालं आहे. चार हाफ हाफ भरले आहेत ते घेऊन जाण्यासाठी. हे बघा. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, किचन
खड्डा हुआ ना वो पट्टी की तरफ से.
हे बघा, ग्रेनाइट पण केला आहे. ते काम करत आहे ते बघा. तर मित्रांनो, मी शेतला निघालो आहे. पप्पा पण येत आहेत. हे बघ, मला स्कूटी येते मित्रांनो. थोड्या वेळ स्कूटी येतो. चला मित्रांनो, मी शेतात आलो आहे, म्हणजे शेताच्या वाटेला आहे बघा, शेताच्या वाटेला. तर मित्रांनो चला. तर मित्रांनो, हे बघा बबलू. तर मित्रांनो, आता बबलू हँडशेक पण देत आहे. You second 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 they. Good boy. त्याच दे, त्याच दे. हे बघा मित्रांनो, त्याच दे. Good boy, good boy. बस. छू छू ब छू छू हॅट पट पट छू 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 पट छू. तर चला मित्रांनो, हे बघा सनसेट पण होत आहे. किती छान दिसते व्ह्यू हे बघा. तर मित्रांनो, हे आमचं पिंपळाचं झाड आहे बघा. हे उन्हाळ्यात लावलं होतं. दोन दोन वर्ष झालं असेल याला. हे बघा, एक किंवा दोन वर्ष. हे बघा. आणि तिथे चिंच पण चिच चिंचचं पण लावलं आहे, परंतु ते पाला सगळं जनावरांनी खाऊन घेतले. खूप झाडं लावले होते मित्रांनो, काही आले नाहीत. हे बघा, हे एक आलं आहे आणि हे एक. तर मित्रांनो चला तुम्हाला मी तर मित्रांनो, मी घरी आलो आहे. तर मित्रांनो, ब्लॉग आला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो नव्या ब्लॉगमध्ये.